देवकी माहित नाही पण यशोदा माझी आहे उदरी जन्म नाही घेतला तिच्या पण माझी ती आई आहे अस्तित्वाची माझ्या ओळख ती असण्याला माझा तीच एक कारण आहे आरोहीच्या भाषणातले या चार ओळी ऐकून दामिनीचे डोळे पानावले आरोहीच्या ऑफिसमध्ये मातृदिना दिवशी सगळ्यांच्या मातांना बोलवून त्यांचा सन्मानित करण्याचा कार्यक्रम चालू होता त्यावेळी आरोहीने आईबद्दलचे प्रेम शब्दात व्यक्त केले दामिनीला समाजाने वांस म्हणून हिनवलं असलं तरी आरोहीने तिला आई पण दिलेलं मातृत्व दिलेलं आरोहीसाठी दामिनी आणि दामिनीसाठी आरोही एकमेकींचं जग होत्या आरोहीच्या चार ओळी ऐकल्यावर दामिनीच्या समोर तिचा भूतकाळ आला लग्न होऊन दामिनी सुहासच्या घरी आली आणि सुहासचं घर उजळून गेलं सुस्वभावी प्रेमळ शांत समजूतदार अशी दामिनी उत्तम सुग्रणही होती सुरुवातीला खूप कौतुक व्हायचं तिचं वर्ष सरलं गोळी गुलाबीत वर्षभरानंतर सासरच्यांना बाळाची पाऊल घरात पडावेत असं वाटू लागलं सुहास आणि दामिनीलाही आता बाळ हवं होतं वर्षाची आता तीन वर्ष झाली तरी बाळाची चाहूल नव्हती आता डॉक्टरकडे जाऊ हा दामिनीचा सल्ला मान्य करून सुहास तिच्यासोबत डॉक्टरकडे गेला दोघांच्या आवश्यकत्या तपासण्या झाल्या रिपोर्ट्स आल्यावर दामिनीतच दोष आहे असं सुहासने तिला सांगितलं दामिनीला खूप मोठा गुन्हा केल्यासारखं वाटू लागलं सुहासने खूप प्रेमाने तिची समजूत घातली आणि तो तिला कधीच सोडणार नाही असं वचनही ना दिलं काही दिवसांनी सामान लावताना ते रिपोर्ट दामिनीच्या हातात पडले आणि ते वाचून तिच्या पायाखालची जमीनच सरकली त्यात स्पष्ट लिहिलं होतं की दो श्वासमध्ये आहे सुहास दामिनीशी खोटं बोलला होता इतका मोठा विश्वासघात केला याचा जाप तिने सुहासला विचारला सुहासने डोळ्यात अश्रू आणले मी घाबरलो तू मला सोडून जाशील या भीतीने मी हे खोटं बोललो मला माफ कर ती आधीच पतिव्रता नवऱ्यावर अतोनात विश्वास आणि प्रेम असणारी त्याचे ते अश्रू व गुंदामिनीने त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला तिचं खूप प्रेम होतं सुहासवर आणि तितक्याच प्रामाणिकपणे तो देखील तिच्यावर प्रेम करतो असं तिला वाटत होतं सासरच्यांनी दामिनेतच दोष आहे म्हणून आमचा वंश वाढत नाही अशी दवंडीत सगळीकडे पसरवली दामिनेला सगळा समाज वांस म्हणून ओळखू लागला कोणत्या सणाला समारंभाला पाहुण्या रावळ्यात ती गेली की सगळे तिचा रागराग करायचे तिला वांस असून इथे का आलीस म्हणून हिणवायचे दामिनी मात्र नवऱ्याच्या प्रेमापोटी सगळं सहन करायचे दोष नवऱ्यातच आहे हे सत्य तिने स्वतःच्या आईवडिलांपासूनही लपवलं होतं अशातच चार पाच वर्ष चा निघून गेली हळूहळू सुहासचं वागणंही बदलत चाललेलं तो घरी कमी आणि बाहेर जास्त असायचा सा। दामिनी घरी एकटीच स्वतःच्या दुःखावर फुंकर घालत बसायची घरचे बाहेरचे नव्हतात अशा वेळेस तिला वाटायचं की सुहासच्या खुशी शिरून मन मोकळं करावं चार शब्द त्याने आधाराने बोलावं पण ती त्याची वाट बघून उशींची अब्रक ओली होईपर्यंत रडून झोपायची सुहास आलाच घरी तर दारू पिऊन पिऊन यायचा कधी दामिनीवर जोर जबरदस्ती करायचा तर कधी मारपीटही करायचा सकाळी उठून त्याने मारलेल्या एका मिठीने दामिनी त्याचा अत्याचार सहज विसरून जायचे या तिच्या आंधळ्या प्रेमापायी सुहासच्या बाहेरील प्रेमप्रकरणाकडे सुद्धा ती दुर्लक्ष करायची तिच्या कानावर त्याची प्रकरण याची पण त्याने बोललेल्या दोन प्रेमाच्या शब्दानेही ती सगळं विसरून जायची त्या दिवशी घटस्थापना होती संध्याकाळी लवकर आल्यावर मंदिरात जाऊ देवीच्या असं सुहास दामिनीला सांगून गेला दिवसभर उपवास करून ती त्याची वाट बघत बसली संध्याकाळची रात्र झाली तरी सुहासचा पत्ता नाही दामिनी त्याची वाट बघत होती न जेवता एक वाजता दारावरची बेल वाजली दामिनीने दरवाजा उघडला तर दारात मद्यधुंद अवस्थेत सुहास आणि त्याला सावरत घेऊन आलेली एक मुलगी दामिनीने जरा रागातच विचारले तू कोण आणि याच्यासोबत तू काय करतेस ती मुलगी मी याच्यासोबत नाही तर हाच माझ्यासोबत असतो नेहमीच आता दोन वर्ष होतील आमच्या नात्याला तू त्याला कोणतंच सुख देत नाहीस ना मुलाचंही सुख नाही देऊ शकत कारण तू वाच आहे सांगितलं मला त्याने तू सुख देत नाहीस म्हणून तर माझ्याकडे येतो सोडून दे ना याला म्हणजे त्याच्या मार्गाने तो जाईल त्याला तरी सुख मिळेल एवढं बोलून सुहासला तिथे सोडून ती मुलगी निघून जाते दामिनीला जे जा ऐकलं त्यावर विश्वास बसत नव्हता हो रात्रभर ती विचार करते की नक्की काय चुकलं तिचं सकाळी अजूनही पूर्ण शुद्धित नसलेला सुहास नेहमीप्रमाणे तिला मिठी मारायला जातो आणि यावेळी दामिनी वीज कडाडते तशी त्याच्या अंगावर कडाडते दोन कानशिलात लगावते जोराने त्याला ढकलून देते तो जाऊन सोप्यावर आदळतो तिच्यातली दुर्गा आज जागृत झालेली तू चिडून तू मूर्खा आहेस का ग वेडी झालीस का अचानक काय झालं तुला माझ्यावर हात उचलतेस दामिनी वेडी आतापर्यंत होते तुझ्या प्रेमात मूर्ख बनत होते दरवेळी तुझ्या बोलण्यात आता खरं शहाणी झाले मी तुझ्या प्रेमामुळे माझ्यावर तू लादलेलं खोटं वांस पण आतापर्यंत सहन करत आले समाजाच्या तुच्छ नजरांना सहन करत आले मी दत्तक घे म्हणत असतानाही दुसऱ्याचं मूल नको म्हणून तू नाकार दिलास माझं आई पण हिरावून घेतलंस आणि वर सगळ्यांना तूच सांगतोस मी वांस सा आहे मी इथे घरात रोज तिळतेळी तुटते आणि तू तु बाहेर मज्जा मारतोस नालायक माणसा कधीतरी तू तु तुझा तु मर्तपणा दाखवायला पुरुषार्थ गाजवायला हवं तेव्हा सर्व उपभोगवायला हक्काची बाई म्हणूनच तू मला घरात ठेवलंस आजपर्यंत बायको म्हणून काही सन्मान नाही की आदर नाही बास आता या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात मी अडकणार नाही आता वांस नक्की कोण हे आता समाजाला कळेल त्यानंतर तुझ्या पुरुषार्थ गाजवत बसतू हवं तिथे असं बोलून तो अडवायला येत असताना त्याला मागे ढकलून दामिनी बॅग घेऊन घराबाहेर पडली तिचं नशीब चांगलं म्हणून सगळं सत्य समजल्यावर आई वडिलांनी तिला स्वीकारलं आणि तिच्यासोबत खंबीर उभे राहिले वडिलांचा जो पापडांचा उद्योग होता तोच तिने पुढे वाढवला एक वर्षाने सुहासकडून घटस्फोट घेतल्यावर तिने लग्नाचा विचारच सोडला एकट्या स्त्रीला मूल दत्तक घेणं म्हणजे खूप कठीण लढाई असते पण दामिनीच्या प्रबळ इच्छाशक्तीने त्या लढाईवर मात केली आणि आरोही अगदी एका वर्षाची असताना तिला दत्तक घेतलं आरोहीचा सा सांभाळ तिने खूप प्रेमाने केला समाज अजूनही वाज म्हणून हिणवत होता नको नको ते आरोप करत होता पण दामिनी आय झालेली आणि तिच्यात वेगळी ताकद आलेली या आईने सगळ्या समाजाचा सामना करून आरोहीला उच्च शिक्षण तर दिलंच पण एक चांगला माणूस म्हणून घडवलं इतक्या खडतर परिस्थितीतून आई पण सिद्ध केलेल्या दामिनीला आज स्वतःचाही खूप अभिमान वाटत होता भूतकाळासोबत अश्रूही वाहू लागले डोळ्यातून तेवढ्यात आरोही आली आईला भेटायला नकळत ओलावलेले डोळे पाहून आरोही म्हणाली आनंदाने रडतेस का ग आहे की नाही तुझी मुलगी ग्रेट माहीत आहे मला वांज हा शब्द अजूनही तुझ्या कानात घुमतो तुला त्रास देतो पण तू वांज नाहीस ग आई आहेस माझी आणि हा शब्दच मुळात चुकीचा आहे कोणत्याही स्त्रीसाठी वांज म्हणजे शरीराचं व्यंग होऊ शकतं पण मनाचं आत्म्याचं नाही देवाने उपजतच स्त्रीला मातृत्व दिलेलं आहे तो प्रत्येक ठिकाणी नाही म्हणून स्त्रीमध्ये माया ममता काळजी प्रेम ओतप्रोत भरलंय आणि प्रत्येक स्त्री एक आई असते तुझ्या पोटी मी जन्म नाही घेतला एवढंच काय ते पण मला प्रेम कमी नाही दिलस, तितक्याच मायेने आणि ताकदीने मला घडवलस, स्वतःच्या पायावर उभं केलंस आणि आज मी जे काही आहे ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळेच आई तेव्हा प्लीज वांज हा शब्द डोक्यातून पुसून टाक चूक तुझी नसताना त्याची शिक्षा भोगलीस आतापर्यंत आता इथून पुढे फक्त हसायचं आरोहीचं बोलणं दामिनीला पटत आणि त्या दिवसापासून तिने त्या शब्दाला तिलांजली दिली सुखी आणि समाधानाचं आयुष्य स्वतःच्या लेकीसोबत जगते ती आज दामिनी सारख्या अशा कितीतरी स्त्रिया हे खोटपणाचं लादलेलं मांजपण घेऊन रोज संघर्ष करत असतात त्यांच्यातले दुर्गा जागृत होऊन योग्य निर्णय त्यांनी घ्यावा प्रत्येक स्त्रीमध्ये उपजत एक आई असते ही हिनवणाऱ्या समाजालाही समजावं ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद